देशामध्ये क्रेडिट कार्डची लोकप्रियता झपाट्याने वाढत आहे. असं अर्ध्या अधिक घरांमध्ये कोणत्या ना कोणत्या माध्यमातून क्रेडिट कार्ड पोहोचलंय. मात्र त्यांच्याशी निगडीत विविध आरोपांकडे, नुकसानीकडे अनेक जण दुर्लक्ष करतात. क्रेडिट कार्डच्या माध्यमातून फायदे कमी आणि नुकसानच जास्त होत आहे हे अनेकांना माहीत नाही. क्रेडिट कार्ड कंपन्या आणि बँका वेगवेगळ्या नावानं भरमसाठ शुल्क आकारतात, जे व्यवस्थित समजलं नाही तर महागात पडू शकतं. वास्तविक क्रेडिट कार्ड घेणं म्हणजे गरज नसताना नको त्या गोष्टींच्या खरेदीसाठी प्रवृत्त होणं. बँका, लेंडिंग कंपन्या अनेकदा लागू असलेल्या शुल्काचा उल्लेखच करत नाहीत. काही शुल्क असे असतात, गरज पडल्यास क्रेडिट कार्ड म्हणून पैसे घेण्याचा प्रयत्न केल्यास 2 ते 3% शुल्क त्यावर आकारले जाते. तेही 45 दिवसांचा कालावधी सांगत असले तरी त्याचा भरणा 30 दिवसांच्या आतच करावा लागतो. म्हणजे 2.5 ते 3 रुपये शेकडा हे खाजगी सावकारीपेक्षा देखील भयंकर आहे. याशिवाय खरेदीवर तुम्हाला रिवॉर्डच्या नावाखाली सरचार्ज आणि इतर शुल्क बँका वेगवेगळ्या पद्धतीने आकारतात. जॉईनिंग फी, वार्षिक शुल्क, फायनान्स चार्जेस, क्रेडिट कार्डचं बिल पूर्ण न भरल्यास उर्वरित शिल्लक रकमेवर बँक फायनान्स चार्ज लावते. हे शुल्क टाळण्यासाठी केवळ किमान देय रक्कम भरण्याऐवजी पूर्ण बिल भरण्याचा सल्ला तज्ज्ञ देतात. सोबतच कॅश ॲडव्हान्स फी, क्रेडिट कार्डचा वापर करून ATM मधून पैसे काढताना क्रेडिट कार्ड कंपन्या किंवा बँकेकडून हे शुल्क आकारलं जातं. पेट्रोल पंपावर सरचार्ज, क्रेडिट कार्डनं पेट्रोल किंवा डिझेल खरेदी करताना अधिभार आकारला जातो. याची माहिती अनेक कार्ड युजर्सना नसते. Forex markup fee, card replacement fee, over limit fee असे अनेक चार्जेस तुम्हाला लुटण्यासाठी लावले जातात. सरासरी क्रेडिट कार्डचा वापर हा शेकडा 5 रुपये ते 6 रुपये महिना टक्के दरानं व्याज पडतं. हे खाजगी सावकारीपेक्षा भयंकर आहे. यातून तुमचे सिबिल स्कोर डाऊन होतात ते वेगळं, आणि अशातच तुम्हाला कंपनीकडून किंवा बँकेकडून दर महिन्याला स्टेटमेंट पाठवलं जातं. मात्र या स्टेटमेंटची भाषा कार्डधारकाच्या 7 पिढ्यातील कोणाला समजत नाही. एखाद्या निष्णाची ही डोक्यापलीकडची भाषा असते. हा एक लुटीचाच प्रकार आहे. तेव्हा गरज नसताना क्रेडिट कार्ड पासून.